Oh my God, Virar मध्ये एका विवाहित महिलेची झाली हत्या. दरअसल गोष्ट अशी आहे की धनश्री आणि रुपेश या दोघांचं लग्न झालं होतं आणि लग्नानंतर यांना दोन मुलीसुद्धा आहेत आणि यांचा संसार चांगला चालायचा. पण याच्यामध्ये या दोघांच्या मध्ये एक मुलगा आला, कारण त्या महिलेने एका दुसऱ्या मुलावरच प्रेम केलं होतं आणि त्या मुलाचं नाव होतं शेखर कदम. या दोघांचं प्रेमसंबंध होतं त्या महिलेसोबत आणि त्या शेखर कदमसोबत, कारण हे गपचूप एकमेकांवरती प्रेम करायचं आणि हे दोघांचं प्रेम त्या नवऱ्याला माहीत नव्हतं. आणि घटनेच्या दिवशी झालं असं की तिचा नवरा कामाला गेला होता आणि दोन मुली होत्या त्या शाळेत गेल्या होत्या आणि हा जो तिचा लवर होता तो त्यांच्या घरी गेला आणि या दोघांचं झालं भांडण. धनश्री त्या मुलाला सांगायची की मी तुझ्यासोबत लग्न करेन का, कारण तिने त्याच्यावरती प्रेम केलं होतं. या दोघांचं प्रेम संबंध दोन तीन वर्षापासून होतं, त्याच्यामुळे तो मुलगासुद्धा हिच्यावरती प्रेम करायचा, ही सुद्धा त्याच्यावरती प्रेम करायची आणि यांचं दोघांचं चांगल्या प्रकारे प्रेमसंबंध चालू होतं. या दोघांचं भांडण झालं आणि ती धनश्री त्याला सांगू लागली की मी तुझ्याशी लग्न करेन, पण तो सांगू लागला की मी जर तुझ्याशी लग्न करेन तर आपला दोघांचाही संसार तुटेल, त्याच्यामुळे आपण दोघेही लिव्हिंग रिलेशनमध्ये राहू, दोघेही एकमेकांना भेटू, हे प्रेम असंच चालू ठेवू. पण ही गोष्ट त्या महिलेला, त्या धनश्रीला मंजूर नव्हती, त्याच्यामुळे ती जबरदस्ती करायला लागली की नाही, मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे. याच्यामुळे त्या दोघांचं भांडण झालं आणि या भांडणामध्ये दोघांची मारामारी झाली आणि याच्यामध्ये ती महिला खूप जखमी झाली आणि तिला चक्कर येऊ लागली होती, ती डोळे फिरवू लागली होती आणि याच्यामुळे त्या शेखरनं, तिच्या लवरनं तिला दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नेऊन तिच्यावरती उपचार करून तो तिला रिटर्न परत तिच्या घरी घेऊन आला आणि ह्याच्यानंतर परत त्यांचं भांडण झालं आणि या दोघांची परत एकदा मारामारी झाली आणि या मारामारीमध्ये त्या महिलेचा जीव गेला. आणि याच्यानंतर परत एकदा डॉक्टरला फोन केला आणि त्या डॉक्टरने तिथल्या नर्सला त्या ठिकाणी पाठवलं आणि त्या नर्सने पाहिलं तर त्या महिलेचा गला दाबून, म्हणजे साडीने गला दाबून तिची हत्या करण्यात आली होती. आणि या घटनेचा गुन्हेगार होता शेखर कदम, म्हणजे त्या महिलेचा लवर. तर त्याला अटक करण्यात आलेलं आहे आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती कारवाई चालू आहे. पण मित्रांनो, विचार करा की ह्या घटना कितपर्यंत आणि कधीपर्यंत घडतील. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर अशा घटना आतापर्यंत तीन चार घडून गेल्या, ज्यांनी प्रेम तर केलं पण त्यांना प्रेमामध्ये जीव गमवावा लागला. मित्रांनो, तुम्ही विचार करा की आपले आई वडील किती काबाड कष्टाने आपल्याला लहानाचं मोठं करतात आणि मोठे जेव्हा आपण झालो तेव्हा प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं की माझ्या मुलीला एक चांगला नवरा भेटावा आणि त्यांचा चांगला संसार चालावा आणि त्या मुलाने आपल्या मुलीवरती चांगलं प्रेम केले पाहिजे आणि आपल्या मुलीला एक सुरक्षितपणे त्यांच्या घरी ठेवलं पाहिजे. आणि हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं आणि प्रत्येक आईवडील हे स्वप्न बघतातच. पण त्याच्यानंतर आपण काय करत असतो, त्या आपल्या आईवडिलांना काय देत असतो, फक्त त्या स्वप्नांचा घात. आणि ह्या ज्या गोष्टी अशा घडवतायत महिला, त्या महिलेला मी सांगतोय की तुम्हाला काय गरज होती दुसरा नवरा करायची? ज्या नवऱ्यासोबत तुमचं लग्न झालंय, तुमचा चांगला परिवार आहे, तुमचा चांगला संसार चालतोय, मग अशी घटना, दुसऱ्या मुलावरती प्रेम करणं ही काय गरज आहे तुम्हाला? प्लीज करून असं तुम्ही करू नका, कारण अशा जर तुम्ही गोष्टी केल्या तर त्याच्यामध्ये तुम्हाला जीवसुद्धा गमवावा लागतो. आणि अशा घटना घडवून तुम्ही स्वतःचा तर जीव गमावता, पण ह्याच्या मागे तुमच्या नवऱ्याची आणि तुमच्या मुलांची किती हालत होते ना, या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे प्लीज करून तुम्ही अशा घटना घडवू नका. ज्या नवऱ्यासोबत तुमचं लग्न झालेलं आहे त्याच्यावरती तुम्ही जीवापाड प्रेम करा, त्याच्याशी चांगला संसार करा आणि जी तुम्हाला मुलं झालेली आहेत त्यांचा विचार करा, त्यांना तुम्ही चांगलं शिकवा आणि तुमच्या आईवडिलांचा सुद्धा तुम्ही चांगला विचार करा. आणि मला माफ करा की आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे व्हिडिओ जास्तीत जास्त येऊ लागलेले आहेत, कारण अशा घटना जास्तीत जास्त घडत आहेत ना, तर मजबुरी बनते असे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि माझ्यापेक्षा कितीतरी ज्ञानी आणि माझ्यापेक्षा कितीतरी मोठी माणसं हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्याकडून मी माफी मागतोय. मी लहान असून सुद्धा तुम्हाला मी शिकवतोय, अशा गोष्टी तुम्हाला मी सांगतोय. ह्या मी गोष्टी तुम्हाला शिकवल्या नाही पाहिजेत, पण सांगतात ना की छोटं मुंह बडी बात, माझ्याकडून काही चुका होत असतील तर मला माफ करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा. आणि ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत, तर ह्याच्यासाठी हा माझा प्रयत्न असतो आणि याच्यामुळेच मी असे व्हिडिओ बनवतो. Thank you. खतम.